लाडक्या बहिणीवर पहिली कारवाई, 5 महिन्यांचे पैसे सरकारजमा, महायुतीने वाढवलं टेन्शन. कशी होणार अर्जाची पडताळणी? निवडणुकीपूर्वी सरकारने देखील सरसकट अर्ज स्वीकारले. तेव्हाच पडताळणी केली असती तर आज ही वेळ सरकारवर आली नसती. धुळे येथील एका महिलेच्या 5 महिन्यांच्या निधीची परतफेड सरकारच्या तिजोरीत जमा करण्यात आली आहे. महायुती सरकारने सत्तेवर येताच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी सुरू केली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला 1500 रुपये महिना निधी मिळणार होता. योजनेचा उद्देश राज्यातील महिलांचे सक्षमीकरण आणि आर्थिक स्वावलंबन वाढवणे होता. मात्र योजनेच्या अंमलबजावणीत अनेक ठिकाणी अनियमितता आणि अपात्र लाभार्थींना निधी मिळाल्याच्या तक्रारी समोर आल्या. निवडणुकीपूर्वी सरकारने देखील सरसकट अर्ज स्वीकारले. तेव्हाच पडताळणी केली असती तर आज ही वेळ सरकारवर आली नसती. निवडणुकीत महिलांच्या मताचा लाभ मिळण्याचे ध्येय सरकारचे होते, अशी टीका विरोधकांनी केली आहे. निकष डावलून मिळवला लाभ. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना विशिष्ट निकष पाळले जाणे आवश्यक होते. मात्र काही लाभार्थींनी निकष डावलून योजना राबवणाऱ्या यंत्रणेला फसवले. अशा प्रकारच्या तक्रारी विशेषतः धुळे, जळगाव, वर्धा, गडचिरोली आणि पालघर जिल्ह्यांतून मोठ्या प्रमाणात समोर आल्या. धुळ्यातील महिलेचे 7500 रुपये सरकारजमा. धुळे जिल्ह्यातील नकाणे गावात राहणाऱ्या एका महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचे चौकशीत स्पष्ट झाले. त्यानंतर प्रशासनाने तिच्याकडून 5 महिन्यांचा निधी म्हणजे 7500 रुपये परत घेतले. धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या माहितीनुसार योजनेच्या पारदर्शकतेसाठी सर्व अर्जाची तपासणी सुरू आहे. योजनेचा गैरफायदा घेतलेल्या लाभार्थीवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. अर्जाची पडताळणी कशा पद्धतीने होणार? महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेतील अपात्र अर्जदार ओळखण्यासाठी सर्व अर्जाची छाननी केली जाणार असल्याचे स्पष्ट केले. तक्रारीच्या आधारावर केशरी आणि पिवळ्या शिधापत्रिका असलेल्या अर्जदारांना वगळता अन्य सर्व अर्जाची तपासणी होणार आहे. गैरफायद्याच्या तक्रारी वाढल्या. लाडकी बहीण योजनेत अपात्र लाभार्थ्यांना निधी दिल्यामुळे सरकारवर टीका होत आहे. धुळे जिल्ह्याशी जळगाव, वर्धा, गडचिरोली आणि पालघर येथूनही तक्रारी वाढत असल्याचे दिसून आले आहे. सरकारची भूमिका कठोर. महायुती सरकारने अपात्र लाभार्थ्यांवर कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. योजनेच्या लाभार्थ्यांची पारदर्शकता आणि विश्वासार्हता टिकवण्यासाठी सरकारकडून सर्व आवश्यक ती पावले उचलली जातील. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाची होती.
पण योजनेतील गैरव्यवहार आणि अपात्र लाभार्थी यामुळे तिची विश्वासार्हता कमी झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.